मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक स्त्रीच्या दैनंदिन आयुष्याशी थेट जोडलेला आहे आणि तो म्हणजे लिपस्टिक. लिपस्टिक म्हणजे केवळ एक रंग नाही, तर आत्मविश्वास, सौंदर्य आणि आकर्षणाचा भाग आहे. अनेक जणींना लिपस्टिक शिवाय बाहेर पडणंच अवघड वाटतं. ऑफिसला जाताना, लग्न कार्यक्रमाला जाताना, अगदी घरातील छोट्या सेलिब्रेशनलाही लिपस्टिक लावणं म्हणजे एक प्रकारचा सवयीचा भाग बनलेला आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की रोज लिपस्टिक लावणं तुमच्या आरोग्यावर किती गंभीर परिणाम करू शकतं? आपल्याला वाटतं की लिपस्टिक फक्त ओठांवर आहे, पण खरं म्हणजे ती आपल्या संपूर्ण शरीरावर परिणाम करत असते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की रोज लिपस्टिक लावण्याचे 5 गंभीर परिणाम कोणते आहेत, लिपस्टिकमधील केमिकल्सचा आरोग्यावर कसा दुष्परिणाम होतो आणि शेवटी काही सोप्या टिप्स ज्यामुळे हे दुष्परिणाम टाळता येतील. मित्रांनो, लिपस्टिक हा स्त्रियांच्या सौंदर्याचा अविभाज्य भाग मानला जातो. हजारो शेड्स, डिझाईन्स आणि पॅकेजिंग उपलब्ध असल्यामुळे प्रत्येक मुलगी किमान 2 ते 3 लिपस्टिक तरी बाळगतेच. लिपस्टिकच्या सहाय्याने ओठ सुंदर दिसतात आणि चेहऱ्याला फ्रेश लुक मिळतो. अनेक महिला असे म्हणतात की लिपस्टिक नाही लावलं तर चेहरा फिका दिसतो. त्यामुळे दिवसाची सुरुवात लिपस्टिकने करणं हा आता अनेकांचा रुटीन झाला आहे. पण या मोहाच्या मागे एक मोठा धोका दडलेला आहे. सौंदर्य वाढवण्यासाठी वापरली जाणारी ही लहानशी वस्तू नकळत आपल्याला रसायनांचं सेवन करायला भाग पाडते, ज्याचा शरीरावर दीर्घकालीन परिणाम होतो. परिणाम क्रमांक 1, लिपस्टिकमधील शिसे आणि त्याचे दुष्परिणाम. मित्रांनो, लिपस्टिकमध्ये प्रामुख्याने शिसे हा एक हानिकारक धातू आढळतो. शिसे शरीरात गेल्यावर हळूहळू हार्मोन्समध्ये असंतुलन निर्माण करतं, प्रजनन क्षमता कमी करू शकतं आणि मुलांमध्ये मानसिक विकासावर वाईट परिणाम करू शकतं. धक्कादायक गोष्ट म्हणजे आपण जेव्हा काही खातो, पितो किंवा पाणी पितो तेव्हा लिपस्टिकचा थोडा थोडा भाग आपल्या पोटात जातो. रोजच्या रोज असं झालं की शिसे शरीरात साठू लागतं आणि ते अनेक गंभीर आजारांना कारणीभूत ठरतं. म्हणजे सौंदर्य वाढवण्याच्या नावाखाली आपण नकळत आरोग्याचं नुकसान करत असतो. परिणाम क्रमांक 2, ओठ काळे आणि कोरडे होणे. लिपस्टिक लावल्यावर ओठ आकर्षक दिसतात, पण दीर्घकाळ वापरल्यास त्याचा नकारात्मक परिणाम दिसायला लागतो. लिपस्टिकमधील रसायनं आणि प्रिझर्वेटिव्हज ओठांचा नैसर्गिक ओलावा शोषून घेतात, त्यामुळे ओठ कोरडे पडतात, फाटायला लागतात आणि त्यांचा गुलाबी रंग हरवून ते हळूहळू काळपट दिसू लागतात. अनेक महिला असा प्रश्न विचारतात की इतक्या लिपस्टिक वापरूनही ओठ सुंदर का दिसत नाहीत? कारण दररोजच्या रसायनांच्या सवयीमुळे ओठांची नैसर्गिक त्वचा खराब होत असते आणि तिची चमक कायमची हरवते. परिणाम क्रमांक 3, शरीरात विषारी पदार्थ साचणे. मित्रांनो, लिपस्टिकमध्ये फक्त शिसेच नसतं, तर त्यात पॅराबेन्स, कॅडमियम आणि क्रोमियम यांसारखी रसायनं देखील असतात. हे सर्व पदार्थ आपल्या शरीरात गेल्यावर विषारी परिणाम करतात. या सर्व रसायनांमुळे कर्करोगासारख्या गंभीर आजाराचा धोका वाढतो, यकृतावर जास्त ताण पडतो आणि शरीराची नैसर्गिक डिटॉक्स प्रणाली बिघडते. सौंदर्य वाढवण्यासाठी वापरलेली ही वस्तू नकळत आपल्या आरोग्याला मोठ्या धोक्यात टाकते. सुंदर दिसण्याच्या मोहापायी आपण शरीरात हळूहळू विष जमा करत आहोत हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
परिणाम क्रमांक 4, ॲलर्जी आणि त्वचेचे आजार. लिपस्टिक लावल्यावर काही महिलांना लगेच ॲलर्जिक प्रतिक्रिया जाणवते. खाज सुटणे, लालसरपणा येणे, जळजळ होणे ही त्याची लक्षणं आहेत. विशेषतः स्वस्त, लोकल किंवा नकली ब्रँडची लिपस्टिक वापरल्यास हा धोका अधिकच वाढतो. अशा लिपस्टिकमुळे ओठांच्या आसपास इन्फेक्शन होऊ शकतं आणि त्वचेचे गंभीर आजार उद्भवू शकतात. सुरुवातीला ही लक्षणं किरकोळ वाटली तरी कालांतराने ती मोठ्या समस्येचे रूप घेऊ शकतात. म्हणून लिपस्टिक निवडताना दर्जा आणि सुरक्षितता तपासणं आवश्यक आहे. परिणाम क्रमांक 5, पचन संस्थेवर दुष्परिणाम. दिवसभरात आपण जेवताना, पाणी पिताना किंवा स्नॅक्स खाताना लिपस्टिकचा काही भाग आपल्या पोटात जातो. हे रसायन पोटात गेल्यावर थेट पचन संस्थेवर परिणाम करतं. लिव्हरवर ताण येतो, पचनशक्ती कमी होते आणि वारंवार गॅस, अपचन, पोटदुखी यांसारखे त्रास उद्भवू शकतात. दिसायला लहानशी गोष्ट, पण आतून शरीरात मोठं नुकसान करू शकते. म्हणजेच सौंदर्य राखण्यासाठी केलेली ही कृती आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते. दुष्परिणाम टाळण्यासाठी काय कराल? आता प्रश्न असा आहे की लिपस्टिक वापरायचीच नाही का? नक्कीच वापरा, पण योग्य काळजी घ्या. शक्यतो हर्बल किंवा नैसर्गिक लिपस्टिक वापरा. लिपस्टिक लावण्याआधी ओठांवर लिप बाम, खोबरेल तेल किंवा तुपाचा हलका थर द्या. झोपण्यापूर्वी लिपस्टिक पूर्णपणे स्वच्छ करा, जेणेकरून रसायनं ओठांवर राहणार नाहीत. लिपस्टिक रोज लावणं टाळा आणि अधूनमधून नैसर्गिक लुक ठेवा. पर्याय म्हणून रंगीत लिप बाम वापरता येईल, जे सुरक्षित असतात आणि आता त्यातही विविध शेड्स उपलब्ध आहेत. मित्रांनो, सौंदर्य महत्त्वाचं आहे, पण आरोग्य त्याहूनही महत्त्वाचं आहे. लिपस्टिक लावणं हे चुकीचं नाही, पण अतिरेक नेहमीच धोकादायक असतो. आज आपण पाहिलं की रोजच्या लिपस्टिकमुळे, शिसेमुळे हार्मोनल व मानसिक समस्या, ओठ काळे आणि कोरडे होणे, विषारी पदार्थ शरीरात साचणे, ॲलर्जी व संसर्ग आणि पचन संस्थेवर दुष्परिणाम असे गंभीर परिणाम होऊ शकतात. म्हणून विचार करा, सौंदर्य फक्त बाहेरून नाही तर आतूनही झळकायला हवं. ओठ सुंदर दिसण्यासाठी लिपस्टिक नव्हे तर आरोग्यदायी जीवनशैली आणि योग्य काळजी हवी. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यदायी कंटेंट्सकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.